Hi guys, good morning. बघा, माझ्या गावाकडे कसं हिरवं हिरवं जंगल झालेलं आहे. पाऊस पडला ना, तर हिरवं हिरवं जंगल झालेलं आहे. हे शेती बघा, शेती. आज पाणी याचं मोसम आहे, सध्या पाणी येऊ शकते आज. बघा. शेती, शेतामध्ये जसं पाऊस पडले, शेतामध्ये लावणं चालू होणार आहे. असं वाटत आहे आज पाऊस येणार आहे. हे बघा, काय हे आहे हे. छान वाटते आंब्याच्या झाडाखाली. मस्त हिरवं हिरवं जंगल झालेलं आहे. गावाकडे छान वाटते फिरायला. सर्व आपलं शेतामध्ये जाण्याची तयारी करत आहे सकाळ सकाळला. एक छोटासा मुलगा मोबाईल पाहत पाहत कुऱ्हाड घेऊन जात आहे. कुठं चालला रे? कुठं चालला? हं? दिव्याचे. इथे मुली भांडे खेळतात झाडाखाली. बघा, भांडवले भांडवले. दामुळे बघा कसे झाडावर जाऊन राहिले लाईन सुरू दिसत आहे.
छान वाटते इकडं मस्त गावाकडे. ठीक आहे, मी जास्त ब्लॉग बनवत नाही. मस्त गावाकडे छान हिरवं हिरवं दिसत आहे बघा पाऊस पडल्यामुळे. पावसाळ्यात तर आणखीन जास्त हिरवं दिसायला लागते, खूप सुंदर वाटते पाहण्यासाठी. मी जास्त मोठा ब्लॉग बनवत नाही. ठीक आहे, चला बाय.